शिवभक्तांसाठी महादेवाचे उपाय. जर आपले जीवन कष्टामध्ये चालू असेल, तकलीफमध्ये चालू असेल तर 5 सोमवार किंवा 7 सोमवार हातामध्ये दुर्वा एक बेलपत्र घेऊन पहिले आपल्या हातामध्ये दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्यावर एक बेलपत्र ठेवायचे आहेत. त्यानंतर हातामध्ये एक लोटा जल घेऊन दोन्ही हाताचे स्पर्श करून ते आपल्या पूजेचे स्थान आहेत, घरामध्ये जे स्थान आहे त्या पूजा स्थानाच्या साक्षीने आपल्या कुलदेवताचे, पितृदेवताचे आणि अन्य देवतांचे स्मरण करून बाबा खूप दुःखी आहेत, खूप तकलीफमध्ये आहेत, खूप कष्टामध्ये आहेत, बाबाला आपल्या मनातील भावना सांगावीत, हृदयापासून प्रार्थना करावी. आपल्या घरातील मंदिराच्या स्थानापासून शिवालयामध्ये जावे आणि शिवलिंगाच्या दक्षिणेकडे उभे राहून उत्तरेकडे तोंड करून जल समर्पित करावे. बेलपत्र आणि दुर्वा दोन्ही शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करून द्याव्यात आणि शिवलिंगावर अर्पण केलेले जल थोडेसे घेऊन यावेत आणि आपल्या घराच्या दरवाजावर थोडेसे शिंपडावेत किंवा लेपन करावे आणि 5 सोमवार नियमाने आपण दुर्वा, बेलपत्र आणि जल उपाय केला तर 5 सोमवार पूर्ण होईपर्यंत तुमचे दुःख समाप्त जरूर होतील. स्त्रियांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की जेव्हा आपण पशुपती व्रत करत असो किंवा शिवरात्रीचे व्रत करत असो किंवा प्रदोष व्रत करत असो किंवा आपण भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन पूजन करत आहेत तर आपल्या पूजेच्या थालीमध्ये सगळे काही आहेत आणि जे आपल्यापाशी बसून पूजा करत आहेत आणि त्याच्या थालीमध्ये काही कमी असेल तर शिवमहापुराण सांगते की भगवान शंकराच्या समोर बसून कोणाच्याही पूजाच्या थालीमध्ये कमी दाखवू नये. जमले तर आपल्या पूजेच्या थालीमधून थोडेसे सामान त्याच्या थालीमध्ये ठेवावेत. प्रयत्न करावे की कोणतेही कमी दाखवू नये. आपण भगवंताच्या साक्षीने कमी दाखवले तर आपल्या जीवनामध्ये कमी ह्या चालूच राहणार. शरीराच्या कोणत्याही अंगाला गाठ झाली असेल, खूप मोठा रोग झाला असेल तर डॉक्टरांना दाखवावे, गोळ्या औषधे चालू ठेवावीत आणि भगवान शंकराच्या 5 मुलींच्या नावाने बेलपत्र अर्पण करावे. तर 5 बेलपत्र घेऊन जावेत. पहिल्या नंबरला जया शिवशंकरा असे बोलावेत आणि एक बेलपत्र अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावेत. दुसरे बेलपत्र विषहरा शिवशंकरा बोलून गणेशाच्या जागेवर अर्पण करावे. तिसरे बेलपत्र श्यामलीवाली शिवशंकरा बोलून कार्तिकेयच्या जागेवर अर्पण करावे. चौथे बेलपत्र दौतली शिवशंकरा बोलून जगतजननीचे हस्तकमल आहे त्यावर अर्पण करावे आणि पाचवे बेलपत्र देव शिवशंकरा बोलून शिवलिंगावर अर्पण करावे. 5 बेलपत्र अशा प्रकारे अर्पण करावेत आणि एक लोटा जल पाचही ठिकाणी हळूहळू अर्पण करावेत आणि आपल्या शरीरात जो काही रोग आहे त्याचे स्मरण करून बाबाला जल अर्पण करावे आणि थोडेसे जल घ्यावेत आणि 5 बेलपत्रापैकी कोणतेही एक बेलपत्र घ्यावे आणि पण आपण पहिल्या दिवशी जे बेलपत्र घेतले आहे ते लक्षात ठेवावे. जसे की आपण पहिल्या दिवशी गणेशाच्या जागेवरील बेलपत्र घेतले असेल तर दुसऱ्या दिवशी अशोक सुंदरीच्या जागेवरील घ्यावे, तिसऱ्या दिवशी कार्तिकेयच्या जागेवरील घ्यावे, चौथ्या दिवशी माता जगत जननीच्या हस्तकमलावरील घ्यावे आणि पाचव्या दिवशी शिवलिंगावरील घ्यावेत. असे क्रम बनवावेत. अशा प्रकारे 5 बेलपत्र अर्पण करावेत आणि एक एक बेलपत्र घेऊन यावेत आणि सकाळी रिकाम्या पोटी ते बेलपत्र खावेत आणि बाबाचे जे थोडेसे जल आहे त्याचे आचमन करावेत आणि बाबाला विनय करावे आणि 5 दिवसानंतर परत वापिस तपासणी करावी तर हळूहळू रोग समाप्तीच्या दिशेने जाईल. आपण तुळशीची परिक्रमा दररोज करत असतो. काही स्त्रिया तर रोज तुळशीची परिक्रमा करतात, तर ती खाली हात करू नये. आपल्या हातात एक तांदूळाचा दाणा ठेवून परिक्रमा करावीत. आपल्या हातात एक कण मात्र अन्नाचा दाणाही आपल्या हातात ठेवून परिक्रमा करावीत आणि ते तुळशी कुंडीमध्ये सोडून द्यावेत. तेही नसेल तर एक पाण्याचा लोटा हातामध्ये ठेवून परिक्रमा करावीत आणि ते पाणी सोडून द्यावेत. तुमचे हात भरलेले असावेत. ज्याही देवतांची तुम्ही परिक्रमा करत आहेत ते देवता तुमच्या हातांना नेहमी भरलेले ठेवता, तुमच्या घराला भरलेले ठेवता. ती परिक्रमा कधीही खाली हात करू नये. जेव्हा आपण श्रद्धेने तीर्थस्थळाला किंवा देवस्थानांना किंवा पावन ठिकाणी पोहोचतो आणि तेथील पवित्र धूळ माती आपल्या शरीराला स्पर्श झाली तर तो क्षण आपल्या जीवनाला सार्थक बनवतो. जो एक वेळेस भगवान शंकराच्या मंदिरामध्ये पोहोचतो, shiv मंदिरामध्ये कधीही आपल्याला स्पर्श करायला मिळाले किंवा नाही मिळाले तर शिवालयाच्या चौकटीचा स्पर्शही नाही मिळाले तर शिवालयाच्या समोरील रज आपल्याला स्पर्श करायला मिळाली तर समजावे की भगवान शंकराची तुम्हाला कृपा मिळालीच आहे. कोणत्याही तीर्थस्थानाची माती आपल्या शरीराला स्पर्श करते तर तेव्हा आपले शरीर सार्थक होते. स्पर्श मात्र केल्याने सार्थक होते. तर रुद्राक्ष आणि जल, रुद्राक्ष उपाय. तर शिवाला रुद्राक्ष अर्पण करून ते रुद्राक्ष पाण्यात ठेवून ते पाणी प्यायल्यास सर्व संकटे आणि आजार दूर होतात. अनेक भाविक कुबेरेश्वर धाम येथे रुद्राक्ष महोत्सवात सहभागी होतात आणि हे रुद्राक्ष घेऊन जातात. या उपायामध्ये रुद्राक्ष शिवलिंगावर अर्पण करून त्यावर पाणी म्हणजे जल अर्पण करावे आणि ते जल जलाधारेतून खाली आलेले प्रसाद म्हणून प्राशन करावे असे सांगितले जाते. याला शिवालय रुद्राक्ष किंवा रुद्राक्ष का जल असेही म्हणतात. आवळ्याचे पाणी. जर एखाद्या व्यक्ती खूप आजारी असेल तर आवळा पाण्यात टाकून ते पाणी महादेवाला अर्पण करावे. हे पाणी कोणत्याही 3 दिवसापर्यंत रात्री 9:15 वाजता श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करावे. जर शिवलिंग घरात असेल तर घरीच हा उपाय करू शकता किंवा जवळपासच्या मंदिरातही करू शकता. यामुळे आजारपण दूर होते.
दुर्वा आणि बेलपत्र. मोठ्या किंवा गंभीर रोगासाठी जसे की किडनी, लिव्हर, कॅन्सर, दुर्वा आणि बेलपत्राचा उपाय सांगितला जातो. या उपायात आधी शिवलिंगावर दुर्वा अर्पण कराव्यात, त्यानंतर बेलपत्र अर्पण करावे. हळूहळू शिवलिंगावर तांब्याच्या कलशातून पाणी अर्पण करावे. हे अर्पण केलेले जल दुर्वा आणि बेलपत्रावरून वाहत आलेले प्रसाद म्हणून प्राशन करावे, असे नंदीश्वर महादेव यांचे नाव घेऊन करावे. जर एखादा व्यक्ती 11 वर्षापर्यंत रोज शिवलिंगावर चढवलेले एक बेलपत्र खात असेल तर त्याच्या मुखातून निघालेली वाणी कधीही खोटी होत नाही. यामुळे आरोग्य आणि वाणीची शक्ती वाढते असे मानले जाते. शमीपत्र आणि आकड्याचे फूल. शुक्रवारी तांब्याच्या लोट्यात पाणी घेऊन आणि आकड्याचे फूल घेऊन शिवमंदिरात जावे. सर्वात आधी लोट्यातील पाणी शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत अर्पण करावे. त्यानंतर आकड्याचे फूल जलाधारीतील अशोक सुंदरीच्या स्थानी अर्पण करावे. याचप्रमाणे शमी पानांचा वापर करूनही हा उपाय करता येतो. यामुळे आरोग्य आणि धनसमस्या दूर होतात असे मानले जाते. सोमवारी अष्टमीला उपाय. मनोकामना पूर्तीसाठी ज्या सोमवारी अष्टमी येते त्या दिवशी 31 मूग दाणे, 31 तांदूळाचे दाणे आणि 31 बेलपत्र घेऊन शिवमंदिरात जावे. आपली मनोकामना बोलून तांदूळ शिवमंदिराच्या पायरीवर ठेवावे, ज्यावर कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यावी. मूग दाणे नंदीच्या उंच असलेल्या पायाजवळ ठेवावे. 31 बेलपत्र जलाधारीतील अशोक सुंदरीच्या स्थानी ठेवावे. यामुळे पुढच्या सोमवारी अष्टमीपर्यंत मनोकामना पूर्ण होते असे म्हटले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव.